फोडणीसाठी टोप चुलीवर नाही, गॅसवर चढलेला आहे. फोडणीची तयारी चालू आहे. आता भारती देणार आहे तेराला फोडणी. तेरं बनवून तयार आहे आणि आता आम्ही खाणार आहोत तांदळाच्या भाकरीबरोबर, कारण तांदळाच्या भाकरीवर त्याचे जे कॉम्बिनेशन असतं ना, एकदम चांगलं, बेस्ट आणि टेस्टी लागतं.
छान असं तयार झालेलं आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. हे बघा सकाळचं डोंबिवलीचं दृश्य. सकाळीच डोंबिवलीला एकदम पूर्ण काळो काळो केला होता पावसाने, पण काळो केला आणि त्याप्रमाणे पाऊस नाही पडला, पण थोडाफार पाऊस पडून गेलेला आहे. आणि आवेगचा सकाळी चाललेला आहे नाश्ता. आवेग काय करतोय नाश्त्यामध्ये? उड्या. आवेगचा सकाळी चाललेला आहे ब्रेकफास्ट, नाश्ता. आवेग काय केलं नाश्त्यामध्ये, काय खाल्लंस रे तू? दूध बिस्किट. Okay okay. आणि दूध बिस्किट बरोबर चाललेलं आहे त्याचं माइनक्राफ्ट. टीव्हीमध्ये माइनक्राफ्ट बघतोय, तर माइनक्राफ्ट भरपूर आवडतो गेम. अजून आवेग कोणता कोणता आवडतो गेम तुला? आवड्या? अजून तुला कोणते कोणते गेम आवडतात?
Free fire.
Free fire, अजून माइनक्राफ्ट, अजून सध्या तरी दोनच का, दुसरे नाही आठवत. पण सध्या बघतोय तो काय माइनक्राफ्ट, बरोबर आहे. माइनक्राफ्ट बघतो पण आणि मोबाईलवर खेळतो पण. त्याचा मोबाईलचा टायमिंग कधी जास्त हवे तुझा? मोबाईल घेतोस का येतो जेवणानंतर? दिवसभर नाही घेत, जेवण झाल्यानंतर थोडा वेळ जरा मोबाईलचा टायमिंग असतो, त्या टायमिंगमध्येच मोबाईल घेणार आणि मोबाईल ठेवणार. भारती करत आहे.
हे तेरं आहे, तर मी हे स्वच्छ धुवून कापून घेतलेलं आहे, म्हणजे चिरून घेतलेलं आहे. आणि हे ना उकडण्यासाठी आहे ना ठेवलेलं आहे. तर आता हे थोडं जास्त उकडणार नाही, थोडंसं उकडणार आणि हे मिक्सरला लावणार मी. आणि ते आपण कसं करायचं ते बघूया. प्रत्येकाची आहे ना वेगवेगळी पद्धत असते बनवायची. तर हे मी बनवणार आहे, ते तुम्हाला दाखवेनच कसं बनवते ते. चला,
पाण्याची भाजी आहे ना, त्याने कापला नाही बारीक, कारण ते थोडे खाजेरे असतात ना, थोडे सांभाळून कापावे लागतात ते. आणि ते ठेवलं नाही उकडायला. उकडायला काय ठेवलंस म्हणजे?
शिजावं म्हणून, त्याची खाज निघून जावी म्हणून.
ओके, खाज निघून जाण्यासाठी त्याच्यामध्ये आपण हे पण टाकतो ना, आंबट वगैरे काहीतरी.
हां, पण ते अशी याच्याने खाज निघून जाईल. नाही जास्त नाही मी उकडणार आहे, मिक्सरला लागणार आहे ना.
ओके ओके, म्हणजे मिक्सरला लावल्यानंतर जास्त त्याला घाटायची गरज नाही पडणार, मिक्सरलाच ते बारीक होणार पानं.
हां,
ते थोडं खाजेरे वगैरे असतं, त्याच्यामुळे खाज काढल्यानंतरच चांगले ते खायचं, नाही तर घशाला थोडं खवखाव येतो. पण तसं होत नाही, ज्यांना अनुभव आहे ते बरोबर करतात.
गावाला आहे ना, म्हणजे अशा प्रकारे ह्याच्यापेक्षा आहे ना छोटी दगड असते, तर त्याला ना टिकरी बोलतात. तर गावाला अशी ती चुलीमध्ये टाकून ती अशी चांगली अशी तापवतात, तर आहे ना ती त्याची फोडणी देतात. तर मी आता तसं नाही करणार आहे, कारण की गॅसवर आता तेवढं हे होणार नाही. तर मी लसणाची वगैरे फोडणी देणार, म्हणजे ती देऊन करणार आहे तेरं. तर त्याची रेसिपी दाखवणार आहे मी, म्हणजे मी कशी करेन ना ते दाखवणार आहे.
ओके, ते तर आहेच, पण गावाला कसं चुलीवर आपण तेरं शिजवलं आणि ते चुलीमध्ये दगड, हे दगड त्याला ठिकरी बोलतात. ओके, ती तापायला ठेवली एकदम पूर्ण लालेला करतात आणि त्याची फोडणी देतात. म्हणजे ती चव आहे ना पूर्ण तेराची चव त्या ठिकरीची येते. म्हणजे पण ते
हा माझा लसूण ठेचायचा दगड,
आम्ही गावावरनं नदीवरनंच आणलेलं आहे.
पण ह्याच्यापेक्षा छोटा असतो तो दगड.
असं काय ना, मोठं असलं तरी चालेल. ठिकरी, पण ठिकरीमुळे तेराची चव वाढते. तर आपल्याकडे ठिकरी आहे पण ते गरम करायला गॅस लागणार आहे, त्याच्यामुळे आम्ही काही ठिकरी वापरणार नाही. जे आपले इकडच्या पद्धतीने, भारतीच्या पद्धतीने ती तेरं बनवणार आहे. पण होईल, गावच्यासारखंच बनेल. दाखवू तुम्हाला कसं काय बनवेल ते, काय रेसिपी भारती दाखवेल. ओके, ती आवेगला ना स्कूलमध्ये सोडून आली. आवेगची स्कूल कशी दुपारची असते ना, तर आवेगला सोडून आली. आणि सकाळी तिने जे तेरं अळूचे पाण्याचं तेरं सकाळी जे उकडलेलं होतं ना, तर त्याचे आता बनवणार आहे. काय बनवणार आहे?
भाजी म्हणजे पातळ भाजी होते याची. काढून घेते. ह्याला खाज असते ना, पण त्यामुळे ना मी एकदा हे खाजीचं पाणी निघालं आहे, तर त्याला अजून मी एकदा आहे ना धुवून घेणार आहे, त्याच्यातली ना खाज निघून जाईल.
ओके, ही जर भाजी जर आपण पातळ बनवली ना तर भाताबरोबर पण खायला येते. म्हणजे तुम्ही भातावर डाळ नाही घेतली तरी चालेल, भात आणि तेरं भाकरीबरोबर पण चांगली त्याची कॉम्बिनेशन आहे.
छान लागतं म्हणजे भाताबरोबर, भाकरीबरोबर.
पण ते तांदळाच्या भाकरीमध्ये चांगली लागते. का तांदळाची भाकरी कसं नाचणीच्या भाकरीबरोबर नाही एवढी चांगली लागत, पण तांदळाच्या भाकरीबरोबर चपातीबरोबर हे तेऱ्याचं कॉम्बिनेशन, अळूच्या तेऱ्याचं कॉम्बिनेशन एकदम बेस्ट. म्हणजे उकडलेलं होतं ना ते पाणी ते बाहेर काढते. याच्यामध्ये तो काय शेंगदाणे वगैरे टाकणार आहेस का?
शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाणे भाजून घेऊन ते थोडेसे जाडसर वाटणार आहे.
हे ना ह्याच्यात पाणी ह्या टोपात टाकलं आहे, थोडं आहे ना एकदा आहे ना धुवून घेते, म्हणजे त्याची खाज आहे ना निघून जाईल, जास्त खाज लागणार नाही.
आणि खाज कमी करण्यासाठी तुम्ही आंबट काहीतरी टाका. आंबट टाकल्यामुळे कसे खाज, आंबट
आंबट कोकम टाकायचं, कोकम किंवा आंब्याच्या आमसूल
कोकम किंवा आंब्याचा आमसूल टाकल्याने कसं आंबटपणा खाजीला मारतो.
आहे ना बारीक करून घेणार आहे, त्याची पेस्ट बनवून घेणार आहे. ती खाज लागते ना म्हणून दो चमच्याच्या साह्याने आणि पळीच्या साह्याने मिक्सरमध्ये टाकते.
आता श्रावण महिना चालू झाला ना की श्रावण महिन्यातले जे उपवास असतात ना, त्या उपवासामध्ये गावाला प्रत्येकाच्या घरी 13 या पालेभाज्या होतातच. श्रावण महिना बोलले की गावाला पहिले भरपूर मजा यायची. मजा म्हणजे आम्ही लहानपणी असताना आम्हाला ते खिचडी खाण्यासाठी आम्ही अर्धा अर्धा उपवास पकडायचो. खिचडी भेटले की उपवास सुटला. भाज्या वगैरे खायला प्रत्येक घरातून कसं त्यावेळेस कसं भाज्या शेअर व्हायच्या, या घरातून तिकडे, तिकडून इकडे, त्यामुळे भरपूर प्रकारच्या भाज्या उपवास सोडताना खायला मिळायच्या. जास्त घाटायला टेन्शन नको, त्याच्यामुळे भारती लावते मिक्सरला. मिक्सरला लावल्याने त्याची कशी पेस्ट तयार होणार. मिक्सरला लावलं आहे बारीक होण्यासाठी. तोपर्यंत इथे गॅसवर ठेवला नाही शेंगदाणे भाजायला. भाजून त्याच्यावरती कूट बनवणार आहे. कच्चे शेंगदाणे पण चांगले लागतात टाकलेले, थोडे हे करणार आहे.
कूट नाही बनवलं, जरा एकदम जरा जाडसरच ठेवलं,
फोडणीसाठी टोप चुलीवर नाही, गॅसवर चढलेला आहे. फोडणीची तयारी चालू आहे. आता भारती देणार आहे तेऱ्याला फोडणी.
ते जाडसर वाटून घेते.
फोडणीसाठी टोप चुलीवर नाही, गॅसवर चढलेला आहे. फोडणीची तयारी चालली. आता भारती देणार आहे तेऱ्याला फोडणी.
आता आपल्याला याची लसणाची फोडणी द्यायची आहे ना, तर मग त्याच्यातमध्ये ना मी तेऱ्यामध्ये अगोदर आहे ना तिखट घालून घेते पाहिजे मग त्यानुसार, आणि हे चवीनुसार मीठ घालते आणि हळद पण. हे फोडणीला नाही मी घालणार आहे, आतमध्येच घालणार असं. आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे आणि लसणाची फोडणी देणार आहे. लसूण ठेचून चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडं याच्यामध्ये पाणी पाहिजे असेल तर ॲड पण करू शकतो. एवढं घट्ट जास्तच घट्ट आहे ना थोडं, मग भाताबरोबर खाण्यासाठी म्हणून थोडं पाणी पण ॲड करू शकतो त्याच्यामध्ये. कलर चेंज झाला ना थोडं. लसूण आहे ना ठेचते मी, ठेचून घेते. लसूण याच्यामध्ये आहे ना जास्त घालायचा, मग लसणीचा तो जो फ्लेवर उतरतो ना छान लागतो. आता त्याच्यामध्ये टोप चांगला तापला आहे ना तर तेल टाकून घेते फोडणीसाठी. तेल तापलं आता चांगलं, तर मी ना लसूण याच्यामध्ये ॲड करते. लसूण चांगली भाजली ना त्याच्यामध्ये टाकणार आहे, थोडीशी पेस्ट टाकणार. बंद नाही ठेवायचं, नाही तर लसणाचा जो फ्लेवर आहे ना त्याच्यामध्ये येतो.
त्याच्यामध्ये ना पाणी घालते, मिक्स केलं. आता ह्याच्यामध्ये ना जे खाज जाण्यासाठी हे मी कोकम टाकते, 2-3 टाकलेत कोकम. जास्त पण आंबट छान नाही लागत, मीडियम छान लागतं. आणि ह्याच्यामध्ये ना वाटलेले शेंगदाणे टाकणार आहे, असं जाडसरच केलं, चांगलं मिक्स करायचं. आपलं तेरं तयार आहे खाण्यासाठी. थोडं याला कोकम टाकलेत ना तर थोडं आंबट पण लागलं ना की तयार आहे.
तेरं बनवून तयार आहे आणि आता आम्ही खाणार आहोत तांदळाच्या भाकरीबरोबर, कारण तांदळाच्या भाकरीवर त्याचे जे कॉम्बिनेशन असतं ना एकदम चांगलं, बेस्ट आणि टेस्टी लागतं.
छान असं तयार झालेलं आहे तेरं.
भाताबरोबर खाण्यासारखं झालं आहे.
त्याच्याबरोबर पालेभाजी,
त्याच्याबरोबर डाळची भाजी, पूर्ण हेल्दी ताट झालं आहे दुपारच्या जेवणामध्ये. दोन्ही पण पालेभाजी आणि गावची आपली तांदळाची भाकरी.
ते भात नंतर गरम गरम.